डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ श्रीमती हेमलता ठाकरे उपकुलसचिव यांची परीक्षा विभागातून मेन बिल्डिंगला सिलेबसला बदली करण्यात आली हेमलता ठाकरे यांनी विद्यापीठ प्रशासनाकडे आठ दिवसापूर्वी शिपाई देण्याची मागणी केली परंतु प्रशासनाने त्या पत्राची दखल घेतलीच नाही म्हणून आज रोजी अनुसूचित जमाती प्रवर्गातील हेमलता ठाकरे यांना कार्यालय शिफ्ट करत असताना स्वतःच डोक्यावर घेऊन ते सामान मेल बिल्डिंग मध्ये घेऊन जाण्याची वेळ आली तुमचा असेल मी हेमलता ठाकरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये गेले एकवीस बावीस वर्षापासून जॉब करते आणि आता सहा महिन्यापूर्वी माझं प्रमोशन झालेलं होतं एक्झाम मध्ये मी काम करत होते एक्झाममध्ये छान पद्धतीनं काम केलं कुठेही तक्रार नाही काही नाही त्याच्यापूर्वी केलं पण प्रमोशनच्या बेसिसवरती माझं इकडे ट्रान्सफर झालं ट्रान्सफर ते जे विभागात झालं तिथं काम करत असताना आणि तिथल्या उपकुलसचिवांना ज्या सोयीसुविधा पाहिजे त्या त्यांनी पुरवल्या नसल्यामुळे मी त्यांना तोंडी माझ्या कर्म माझे जे सहकारी त्यांना तोंडी प्रदा प्रशांत अमृतकर गणेश मंजा यांना माझ्या सहकाऱ्याने सुद्धा कॉल करून सांगितलं की सर असं असं आहे अशासाठी उपकुल सचिव आहेत त्या स्वतः झाडत आहेत त्या सगळ्या आहेत तुम्ही त्यांना शिपाई पुरवा याबाबत त्यांनी कुठलीही दखल न घेतल्यामुळे मी माझ्या माझ्या स्तरावरती म्हणजे एक मी उपकुल सचिव आहे सर मी माझ्या स्तरावरती संबंधितांना पत्रव्यवहार केला केला केल्यानंतर तरीही मला शिपाई पुरवण्यात आला नाही तरी पण मी थोडे दिवस जाऊ द्या जाऊ द्या आज उद्या होईल आज उद्या होईल असं करत करत आज शेवटचा म्हणजे शेवटचा दिवस स्टेप पैसे आले की पुन्हा एकदा मला दालन खाली करण्याचे पत्र मिळाले त्याच्यामध्ये त्यांनी आठ दिवसाची मुदत मला सांग सांगितली की तुम्ही आठ दिवसामध्ये ते खाली करून संबंधित खोलीचा ताबा परीक्षा विभागाचे संचालक यांना देण्यात यावा आता पत्र देऊन जवळजवळ पाच सहा दिवस झालेले आहेत तर मला त्या लिमिटमध्ये त्या तारखेच्या आत मला ते तिथलं साहित्य आणून इथं शिफ्ट करणं गरजेचं होतं कारण इकडे मला त्यांनी सहा महिन्यापूर्वी माझी बदली झाली पण चार महिन्यापूर्वी मला त्यांनी कॅबिन दिली मध्यंतरी माझी तब्येत खराब झाली होती त्याच्यामुळे मी ते शिफ्ट करू शकले नाही आणि मग आता मी त्यांच्या पत्राच्या अनुषंगाने मी ते पत्र सकाळी चल बाबा का कार्यालयीन कामासोबत हे पण काम करून घ्यावं म्हणून मी तिकडचे शिफ्ट तिकडचं सगळं माझं कार्यालयीन दस्तावेज हे सगळं मी इकडं शिफ्ट करत होते शिफ्ट करताना कुलसचिव असतील कुलगुरू असतील यांनी तुम्हाला काही मदत नाही केली नाही मी त्यांना लेखी दिल्यामुळं ले प्रश्नच उरत नाही ना सर त्यांनी ते तेव्हा दखल घ्यायला पाहिजे होती आता दखल घेऊन तरी काय करणार ना कारण मी बरेच सा सामान शिफ्ट केलेले अजून थोडं सामान बाकी आहे मी ते उद्या शिफ्ट करणार आहे कुलसचिव आणि कुलगुरु तुमच्यावर वारंवार आरोप करताय तुमच्यावर गैरवर्तुन करताय पण तुमच्यावर आरोप आहे तुमचा ठपका ठेवला याकडचं आपण कसं बघतो सर मला मा, हे सांगायचं आहे की आरोप करण्यापूर्वी त्यांनी मला एक ते सर ते प्रशासक म्हणून एक आपले मायबाप असतात मायबाप म्हटल्यानंतर लेकरांना ज्या पद्धतीनं समजून सांगायला पाहिजे होते त्यांनी कधीच मला समजून सांगितलं नाही सर समजून सांगणं म्हणजे इन द मला असं म्हणायचं आहे की त्यांनी कवींमध्ये मला कधी बोलवलं नाही कुठल्या समस्यावरती कधीच चर्चा केली नाही तुमचं असे असे तोंड आम्हाला तक्रारी आलेल्या आहेत लेखी ले आलेल्या ले आहेत ह्याबाबत कधीच चर्चा केली नाही काही नाही काही नाही काही नाही डायरेक्ट हातामध्ये ते काही पद्धतीनं खुलासा करण्याबाबत असे पत्र करतात मग आणि जवळजवळ सहा महिन्यापासून मला इतकं टॉर्चर केलं सर इतकं टॉर्चर केलं की आज माझी अशी स्थिती आली आहे की मी आज एकतर आत्महत्या करावी नाहीतर मग लिहून जावं कुठेतरी अशी माझी स्थिती झालेली आहे सर वाटतं वाटतं प्रशांत अमृतकर आणि विजय फुलारे सर हे दोनच अमृत झाले जर मला काही झालं तर या दोघांना जबाबदार धरावं अशी माझी विनंती आहे प्रशासनाला आणि शासनाला मी हेमलता ठाकरे उपकुल सचिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर त्याच्या मध्ये लावता येईल चपात वगैरे मागून पडलेला आहे महिन्याभर कसं ते काम नंतर मी शिपाई मागून मागून देखी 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 ना काम आपण त्यामुळे मग मी सेक्शन मध्ये बसूनच काम करत होते इतके दिवस व्हिजिटर येतात ना ते बरं नाही वाटत विद्यार्थी येतात बाहेरचे पालक वगैरे येतात